कळवण तालुक्यातील कनाशी या ठिकाणी महाशिवरात्री निमित्ताने वीर एकलव्य जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी एकलव्य आदिवासी परिषद संघटना प्रणित एकलव्य भिल्ल असोसिएशन MAHARASHTRA राज्य टायगर फोर्स ग्रुपच्या वतीने तमाम आदिवासी बांधव एकत्र येत भगवान वीर एकलव्य यांच्या मूर्तीची जंगी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी बँड पथकासह तरुण मंडळींनी चांगलाच ठेका धरला होता. यावेळी सकाळी वीर एकलव्य जयंती साजरी करून भव्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीतील लाल झेंड्यांनी आणि बँडच्या निनादात परिसर दणाणून गेला. यावेळी तालुका अध्यक्ष भरत वाघ, मधुकर पवार, बारगू गांगुर्डे, रघुनाथ पवार, राजू गोधडे, बबलेश लांडगे यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Anil Pawar, N T V news Marathi, Kalwan, Nashik.